हॅलो फक्त. नमस्कार, मी milind kamble. Mission माणुसकी फाउंडेशन मार्फत आम्ही ह्या ग्रामीण भागामध्ये अनेक उपक्रम राबवत असतो. असाच एक कुडूस पोलीस स्टेशनमधून माझ्यासोबत त्याचा कोळी मेजर आहेत. वाकचौरे मेजरने मला सकाळी फोन केला होता. आमचा हा 108चा पायलट आहे आणि हा कालपासून ॲडमिट होता. त्याला आम्ही ट्रीटमेंट केली, पोलिसांनी चांगलं सहकार्य केलं त्याला. कुडूस PHCमध्ये त्याला ॲडमिट केलं. त्याचं त्याला नाव सांगता येत नाही, तो कुठे राहतो, काय करतो, त्याचं काहीच सांगता येत नाही त्याला. त्याच्या घरचा पत्ता लागेपर्यंत आपण त्यांना मराठा लाईफ फाउंडेशनमध्ये सांभाळून आहोत. रस्त्यावर फिरणाऱ्या अनाथांचा पोशिंदा अशी ओळख असलेल्या किसन मल्हारी लोखंडे यांनी त्यांची पूर्ण जबाबदारी घेतली आहे. जोपर्यंत त्यांच्या घरचा पत्ता लागत नाही असे अनेक रुग्ण किंवा अनेक बेवारस लोक आम्ही घरी पोचवले आहेत किंवा किसन लोखंडेंनी घरी पोचवले आहेत. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेकभाऊ पंडित यांच्या आशीर्वादाने आणि प्रमोद पवार यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं मिशन माणुसकी फाउंडेशन, रुपेश बाळा असेल, मी असेल, आम्ही ह्या ग्रामीण भागामध्ये अनेक असे उपक्रम राबवत असतो. आणि आज ह्या माणसाला ये इकडे जरा पुढं. तू नाव काय रे? हा, तू राहायला कुठे आहे? हा, कुठे राहतोस? बरं, त्याला त्याचं नाव सांगता येत नाही आणि त्याला काय कळत नाही. मला वाटतं बहुतेक तो मनोरुग्ण असेल. पण कोळी साहेबांचे धन्यवाद आणि कुडूस पोलिसांचे धन्यवाद आणि आमच्या डॉक्टर काय रे आपल्या तनुजा पाटील यांचे देखील धन्यवाद. काल 2 दिवस त्यांनी त्याच्यावर पूर्ण ट्रीटमेंट केली, त्याला व्यवस्थित केलं आणि आपण त्याला त्याच्या घरचे सापडत नाहीत किंवा त्यांच्या घरचा पत्ता मिळत नाही तोपर्यंत मराठा लाईफ फाउंडेशनमध्ये आपण त्याला सांभाळणार आहोत. धन्यवाद, थांबतो. Thank you.